गाडी बंद करा म्हणून सांग.
आणि ते पूर्ण पूर्णपणे घर आहे ना, अर्ध्याच्या वर त्यांचे जे विनाशक गोष्ट आहे ना, ते पूर्णपणे बाहेर आले. पण आता मुळात काय झालं, त्या टायमाला साहेबांनी केला ना, आता सध्याला काय झालं, मी मध्यंतरी अर्ज दिले, अर्ज दिलो ते पुढे काय ते सगळं मी ते सगळं झालं. ते साई पार्क साई पार्काच्या बाजूला त्या संदर्भात अर्ज दिलतो आम्ही. हो राजा भाऊ, या की.
एक मिनिट.
त्याची जी परिस्थिती आहे, त्यांनी जी वडाचा जी बंदिस्त केलं
एक मिनिट.
साई पार्काच्या बाजूला, हो, त्याची परिस्थिती व्हिडिओ काय घेतला मी तेव्हा तो व्हिडिओ आहे मी हो का, हे दोन करून हे असं करून आणि पूर्णपणे वडा आहे ना बंदिस्त केलं.
कुठल्या कुठल्या भागात जाऊ सांगा मी. संभाजी शिंदे शाळा. सोलापूर बातम्या येतो ना.
गेलो होतो. जो ओढा त्यांनी बाईकचा मार्ग केलाय तो खुला करा म्हणून आपण त्यांना नोटीस काढलेली आहे. ते सगळं काढून टाकलं.
कुठं बोलतो, कोणाकडे कोणाला काढलंय?
असं तो यश डेव्हलपर.
यश डेव्हलपर.
ते क- त्यांनी अं, कधी काढलं आपण ते?
हा सर.
नाही, म्हणजे कुठल्या झेडूकडे आहे ते?
हा, ठीक आहे सर.
नाही, त्या आठवड्यात झालं का बघा.
ठीक आहे.
नाही, ह्या नाही, आता हे
आणि आज हे तसा नैसर्गिक वडा ना स्लोप असं बंद केलं, कुठं टाक्यात गेला नाही, पूर्णपणे बंद केलं.
हा,
हे रेकॉर्डवर घेतले आम्ही सगळ्यांना आपण रेकॉर्ड साईड घेऊ.
ठीक आहे. काल का नाही झालं तर आता काढलं तर काढून
म्हणजे आम्हाला कल्पना होती की ही काय परिस्थिती येईल.
हे नैसर्गिक पा- पाणी जास्त आपलं. साईडला सर. एनडीआरएफची टीम कॉल परिस्थिती नाही आहे. त्याच्यामध्ये आमची यंत्रणा जी आहे ते येऊन फक्त आपलं हे पाणी जोपर्यंत वाहून जात नाही तोपर्यंत आपल्याला फक्त पाणी वाहून जाणून देण्यासाठी जी काही आपल्याला मदत करावं लागेल ते करणार आहे. फक्त नागरिकांनी अजून कोणाच्या अ, घरामध्ये पाणी आहे, परंतु फक्त नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे की अननेसेसरी जिथे पाण्याचा जास्त प्रवाह आहे त्या अशा ठिकाणी जाणं टाळावं.
सर, इथं पुढं नाला जे बंदिस्त करण्यात आलेलं आहे, अशी देखील.